नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नातून मेहकर आगाराला नवीन दहा बसेस होणार उपलब्ध. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा. मेहकर आगारातून आता लांब पल्ल्याच्या सुटणार गाड्या, तर विद्यार्थ्यांना सुद्धा सोयीचे होणार. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नामुळे मेहकर आगाराला लवकरच नवीन दहा बसेस उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांच्याकडे रायमुलकर साहेब यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. मेहकर आगारातून आता लांब पल्ल्याच्या गाड्या सुटणार असून शाळेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा कुठेही अडचण येणार नाही. मेहकर आगारातून मेहकर, लोणार, सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील काही भाग असे जवळपास तीन ते साडेतीन तालुक्याचा भाग जोडलेला आहे. या तीन तालुक्यातील गावांना मेहकर आगारातूनच एस टी बसेस पुरवल्या जातात. मात्र एस टी बसेस कमी असल्याने अनेक लांब पल्ल्याच्या बसेस रद्द करण्यात येत होत्या, तर विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळेवर सुद्धा बसेस सुटत नव्हत्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना व प्रवाशांना अनेक अडचणी निर्माण होत होत्या. या संदर्भात माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सर्व प्रवाशांची व विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन गेल्या अनेक वेळा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री यांच्याकडे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून पाठपुरावा केला होता. अखेर रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नाला यश आलं असून लवकरच मेहकर आगाराला नवीन दहा बसेस मिळणार आहेत व प्रवाशांना सोयीचे होणार आहे.
जय महाराष्ट्र. मी राज्याचे लोकप्रिय असे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब आणि तत्कालीन महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय भरतसेठ गोगावले साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना गेल्या अनेक वर्षापासून मी आपल्या मेहकर डेपोच्या बस स्थानक आणि त्या डेपोच्या बसगाड्यासाठी पाठपुरावा करत होतो. आणि तसं पाहिलं तर हा मेहकर डेपो विदर्भातून सर्वात मोठा मोठा डेपो आहे, कारण की याच्यामध्ये साडेतीन तालुके येतात. मेहकर, लोणार, देऊळगाव राजाचा काही भाग आणि सिंदखेड राजा असा मोठा डेपो असल्यामुळं त्यानंतर एकशे वीस फेऱ्या इथून चालतात. या मेहकर डेपोची कॅपॅसिटी तीस हजार आपल्या प्रवाशाची नियाजा ने आण आपल्या या डेपोच्या माध्यमातून होते आणि म्हणून त्याचा मी पाठपुरावा करत गेलो. मागच्या काळामध्ये आपण चार सव्वा चार कोटीचा बस स्थानकाचा डेपोचं काम मंजूर करून घेतलं. त्याच्यामध्ये टेक्निकल अडचणी बऱ्याच आल्या, कोरोना आला, त्याच्यामुळं त्या काम करण्यामध्ये विलंब झाला, परंतु उशिरा काळामध्ये कामाला आपण आता पूर्णत्वाच्या ठिकाणी गेलेलो आहे आणि तेही माननीय शिंदे साहेबांच्याच माध्यमातून तेही काम त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यासोबत मागच्या अधिवेशनाच्या काळामध्ये मी माननीय परिवहन मंडळाचे अध्यक्ष दिवाकर भरत गोगावले साहेब यांना भेटलो आणि त्याचाही पाठपुरावा मागच्या काळामध्ये केल्यामुळे त्यावेळेस त्यांनी ताबडतोब साडे सव्वा चार कोटी रुपयाच्या बस स्थानकाच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला मंजुरात दिली. त्याबद्दलही त्यांचे आभार व्यक्त करेल, कारण की कुठेतरी ज्या गोष्टीचा पाठपुरावा केला तर उशिरा का होईना त्या याला आता यश आपल्याला या ठिकाणी आलंय. मी बऱ्याच दिवसापासून बस म्हणजे गाड्यासाठी मागणी करत होतो, बरेच पत्र मी पत्राचा पाठपुरावा केला, परंतु मागच्या गाड्या तयार होण्यामध्ये विलंब लागल्यामुळं आता एवढ्या दोन तीन हजार गाड्या बस गाड्या नवीन घ्यायच्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या गाड्या असायला पाहिजेत हाच हेतू माननीय शिंदे साहेबांचा त्यावेळेचा होता. म्हणून त्यांनी आता दोन दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याला वीस गाड्या आल्या, त्यातल्या तेरा गाड्या आज म्हणजे दोन दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आल्या. मी सकाळीच मला संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली, मी मी तात्काळ मला काही थोडी अडचण त्याच्यामध्ये सांगितली. मी प्रताप सरनाईक साहेबांची फोनवर सकाळी कॉन्टॅक्ट केला आणि म्हटलं मी बऱ्याच दिवसापासून त्यातल्यात आपल्या मेहकर डेपोला चाळीस गाड्या कमी आहेत. मागच्या वेळेस गाड्या आल्या, चिखली डेपोला दिल्या, बुलढाणा डेपोला दिल्या, काही खामगावसाठी दिल्या, म्हणून मी याचाही पाठपुरावा केला आणि ही माहिती त्यांच्या कानावरती घातली. म्हणून त्यांनी तात्काळ सांगितलं वीस गाड्यापैकी दहा गाड्या तात्काळ देण्याच्या सूचना संबंधित विभागाचे महाव्यवस्थापक यांना त्यांनी सांगितलं आणि त्यांनी फोनवरून सूचना दिल्यामुळं तेरापैकी सात गाड्या उद्या आपल्या डेपोला या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. आणि अजून दापोलीमधनं या ठिकाणी सात गाड्या परत आपल्या येणार आहेत, त्याच्यातल्याही तीन गाड्या देण्याचा आदेश माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी या ठिकाणी दिला आहे. आणि आता आपल्या डेपोला वीस पैकी दहा गाड्या नव्या गाड्या टाटाच्या या ठिकाणी मिळणार आहेत. त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी परत सांगितलं, मी त्या डेपो संदर्भातली माहिती दिल्यावर त्यांनी सांगितलं दोन दोन हजार सहाशे चाळीस गाड्या आपण ऑगस्टपर्यंत अजून नवीन घेतोय. त्याच्यामधलेही तुमचा जेवढा बॅकलॉग असेल मेहकर डेपोचा त्या पूर्ण गाड्या देण्याच्याही तशा प्रकारच्या त्यांनी मला या ठिकाणी सांगितलं. म्हणून मी सांगेल की अजून आपल्या जेवढ्या मेहकर डेपोला फेऱ्यानुसार जेवढ्या गाड्या लागतील त्या गाड्या देण्याचा शब्द ऑगस्टपर्यंत पूर्ण गाड्या आपल्याला येतील. त्यासोबत आपल्या मेहकर डेपोच्या बाबतीमध्ये साडेतीन तालुके असल्यामुळं, हेवी आपला डेपो असल्यामुळं बऱ्याच नागरिकाला, विद्यार्थ्यांना याच्या गैरसोयीचा त्यांना या ठिकाणी त्रास झाला. परंतु जोपर्यंत शासन म्हणून मागच्या सरकारनं, आपल्या सरकारनं या नवीन गाड्या मागच्या काही काळामध्ये दुसऱ्या गाड्या घेतल्या, परंतु त्या गाड्याची परिस्थिती पाहिली तर अत्यंत म्हणजे त्या गाड्या रस्त्यावरती चालत असताना बऱ्याच अडचणी त्याला आल्या. परंतु म्हणून जुन्या ज्या काही टाटाच्या गाड्या होत्या तशा त्याच धर्तीवरच्या गाड्या असायला पाहिजेत. या प्रवाशाचं आणि सर्वांना या एस टीचा प्रवास हा सुरक्षित प्रवास म्हणून आतापर्यंत या लालपरीनं आपल्या महाराष्ट्राची सेवा केलेली आहे आणि अशा याच धर्तीवरती त्याच माध्यमातून तशीच लालपरी आपण घेण्याचा निर्णय मागच्या सरकारने आपल्या महायुती सरकार देवेंद्र भाऊ असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी घेतला आणि नव्या नवीन गाड्या या ठिकाणी आता पूर्णत्वास जात आहेत, पूर्ण होऊन त्या आता ऑगस्टपर्यंत येत आहेत. आणि निश्चित राज्यामधला जे काही सुरक्षित प्रवास ज्या याच्यामध्ये केला जातो त्या महामंडळाला अजून नवीन गाड्या आल्यामुळे निश्चित आपल्या नागरिकाचा प्रवास सकळ आणि सुरक्षित होणार या ठिकाणी होणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व जिल्ह्यातले अधिकारी आणि राज्यातले राज्याचे आपले परिवहन मंत्री आणि सर्व त्या विभागाच्या अधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.